हो. संपूर्ण देशामध्ये सध्या जो आहे तो Vote चोरीचा मुद्दा फार जोराने व्हायरल होतोय. राहुल गांधींना मुद्दा उपस्थित केला आहे. कुठंतरी जे मतदान झाले, लोकसभेचं असेल किंवा विधानसभेचे मतदान झाले असेल, हे सत्तेत आलेलं जे सरकार आहे ते सत्तेत आलेलं सरकार कुठंतरी मतदान चोरी करून सत्तेत आलं असे त्यांचे आरोप आहेत. त्यांनी तसे पुरावे देखील सादर केलेत. आपण काल परवा एक चॅनलवरती एक मोठं विश्लेषण केलं होतं या संदर्भामध्ये की राहुल गांधींनी जो मुद्दा उपस्थित केला तो कितीपत व्हॅलिड होऊ शकतो. आपल्यासोबत आत्ता काँग्रेसचे लातूरचे सगळे आहेत, आपण त्यांच्याकडनं विचारणार की नेमकं हा मुद्दा सरकार कितीपत गंभीर घेणार आहे किंवा जनता कितीपत गंभीर घेणार, काय सांगाल राहुल गांधींनी जो मुद्दा उपस्थित केला त्यावर?
आदरणीय नेते राहुल गांधींनी ज्या पत्रकार परिषदेत प्रश्न विचारले त्यातलं एकाचंही समाधानकारक उत्तर इलेक्शन कमिशन देऊ शकलं नाही. आत्ता जी देशात पद्धत आहे की एखादा प्रश्न जर लोकसभेत विधानसभेत विरोधी पक्षाने उपस्थित केला तर तो लगेच द्यायचा, जवाहरलाल नेहरूंनी असं केलं, इंदिरा गांधींनी तसं केलं. अरे सध्या ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं सोडायचं आणि जवाहरलाल नेहरू आणि इंदिरा गांधीवर जायचं. तीच पद्धत काल इलेक्शन कमिशननी केली. इलेक्शन कमिशन ज्याला अपॉइंटिंग अथॉरिटी आहे त्या अपॉइंटिंग अथॉरिटी तुम्ही ॲफिडेविट मागता. बरं, ॲफिडेविट मुलायम सिंग यादवच्या चिरंजीवांनी दिलं, अखिलेश यादवनी 1300 ॲफिडेविट दिले, त्याचं काय केलं तुम्ही? काल अखिलेश यादवनी लोकसभेच्या सभागृहात सगळे ॲफिडेविट दाखवले, त्याचं विचारणार नाही. तुम्ही तुमच्या पक्षाच्या खासदारांनी विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं देणार नाही आणि तुम्ही आम्हाला प्रश्न विचारणार. आणि त्यातलंही आमचा प्रश्न असा आहे की आम्ही जे विचारलं ते तुमच्या साईटवरनं राहुल गांधींनी घेतलंय. राहुल गांधींनी वेगळं काय विचारलं? जे डाटा दाखवला, जे स्टॅटिस्टिक दाखवलं, जे आकडे दाखवले त्याचं एकाचं तुम्ही उत्तर दिलं नाही. एका घरात 100 माणसं राहतात, एका बापाला 56 लेकरं होतात, हे कागदावर तुमच्याकडनं प्रूव्ह केले. आमचं काय होतं? आमचं काहीच नव्हतं. राहुल गांधींनी स्वतः काहीच केलं नाही, म्हणजे ते मॅनिप्युलेटेड नाही, तुमचं आहे. त्याचं उत्तर खरं तर तुम्हीच द्यायला पाहिजे होतं, पण त्याला उत्तर देता आलं नाही. एकाही राहुल गांधीच्या प्रश्नाला इलेक्शन कमिशननी सरळ उत्तर दिलेलं नाही. उलट वेगवेगळे विषय नेऊन ते जर आम्हाला म्हणणार असतील माफी मागा, खरं तर आत्ता 2 दिवसात त्याचा निर्णय होईल. जर का लोकसभेने महाभियोग लावला तर भारतीय जनता पार्टीला ह्यांना वाचवावंच लागेल आणि वाचून हे सिद्ध करावं लागेल का आम्ही हे खोटं बोलणाऱ्याच्या मागं आम्ही उभारणार आहोत. हे भाजपला सिद्ध करावं लागेल, कारण देशाची फसवणूक केली.
एक छोटा
देशाला इलेक्शन कमिशन जगाला माहीत, देशाला कुणाकडून माहीत झाला? TN शेषनमुळे. TN शेषनच्या असलेल्या गुणातला 1% गुण जरी ज्ञानेशमध्ये असता, आता त्यांचं ज्ञान ज्ञानेश पुढं काय मला माहीत नाही, पण 1% गुण जरी असता तर ही वेळ आली नसती. त्यांनी त्याची उत्तरं दिली असती.
न्याय कुणाकडे मागणार मग तुम्ही आता निवडणूक आयोग सोडून न्याय कुणाकडे?
आम्ही हे नाही झालं तर लोकांच्या दरबारात जाणार. लोकांचं कोर्ट आमच्या दृष्टीने मोठं आहे. उद्या आमचं जे आंदोलन ठरले ते लोकांच्या कोर्टात आहे. आम्ही इलेक्शन कमिशनर नाहीच ताबीत राहिलो.
इलेक्शन कमिशनपेक्षा या देशामध्ये, या जगामध्ये सगळ्यात मोठं आहे लोकांची अदालत, त्यात आम्ही जाणार आहोत.
एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो, राहुल गांधीनं भारत जोडो यात्रा संपूर्ण देशभर त्यांनी फार कन्याकुमारीपासून ती यात्रा काढली होती, पण लांबपर्यंत यात्रा होती. मात्र इफेक्ट दिसला, लोक जमा झाली, गर्दी झाली, मात्र त्याचं जे मतपरिवर्तन आहे किंवा जी मतामध्ये परिवर्तन व्हायला पाहिजे होतं ते झालं नाही. त्याच्यामुळे आपल्याला कुठेतरी शंका येते का सगळ्या गोष्टी?
नाही, तसं नाही म्हणता येणार, तसं
का आपण आपला म्हणजे हार झाली म्हणून वाटतं की कुठेतरी आपण मतचोरी झाली आणि तो मुद्दा उपस्थित करून
नाही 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 नाही. आता सर, ह्या सगळ्या प्रश्नाला काही अर्थ राहिला नाही, लक्षात घ्या. का जोपर्यंत आरोप अंदाजे होते तोपर्यंत ह्या सगळ्या शंकाला वाव होती. आता राहुलजींनी प्रॉपर त्यांच्या मतदार यादीतून हा सूर्य हा जयद्रथ केलाय, त्याच्यामुळे त्याला साईड प्रश्न नको. मुद्दा काय, तो पुरावा आहे का नाही, एका घरात एका खोलीत 80 लोक दाखवले का नाही, एकाच फोटोच्या पुढं 10 लोकांचे नाव आहेत का नाहीत, एका बापाला आत्ता त्यांनी म्हणल्यासारखं 56 लेकरं झालेलं त्या यादीत दिसले का नाही, मग आहेत का, ह्याचं उत्तर निवडणूक आयोगाने द्यायचं. बाकी त्याला काय होणार आहे, डायव्हर्जन नको. माझी कळकळीची विनंती आहे, जोपर्यंत आरोप मोगम होते तोपर्यंत प्रश्न मोगम, परंतु आता आरोप हे ऑथेंटिक आहेत, विथ एव्हिडन्स आहेत, त्याच्यामुळं त्याच्यावर एव्हिडन्सली बोलल्यामुळं त्यांनी कारवाई करावं, माफी मागावी, दुरुस्ती करावी आणि देशभराची दुरुस्ती करावी.
एव्हिडन्स आहेत.